गणित दिलेलं बघा, एका वस्तूची विक्री किंमत तोट्याच्या एकोणीस पट आहे तर शेकडा तोटा किती होईल असा प्रश्न दिलेला आहे. तर बघा काय दिलेलं आहे, सर्वप्रथम प्रश्न समजून घेऊ की वस्तूची विक्री किंमत दिलेली आहे. काय दिलेलं आहे, एका वस्तूची विक्री किंमत तोट्याच्या एकोणीस पट आहे. मग वस्तूची विक्री किंमत आपण एक्स वाय झेड मानतो. मी मांडलं की इथं एक्स वाय झेड न घेता की त्या वस्तूची विक्री किंमत काय आहे, विक्री किंमत एवढीच आहे. म्हणजे ह्याला आपण एक्स मानणं, तोट्याला परत वाय मानणं, तोट्याला वाय मानणं, असं करण्यापेक्षा आपण ज्या गोष्टी आहेत त्याच मानूया की विक्री किंमतला विक्री किंमत मानली की विक्री किंमत आहे ती ती काय दिलेलं आहे की एका वस्तूची विक्री किंमत एवढी होती, ती काय आहे तोट्याच्या एकोणीस पट आहे. मग जो तोटा आहे, ही जी किंमत आहे ती तोट्याच्या तोट्याच्या म्हटलेलं आहे. मग तोट्याच्या चाचाचे चाची आलं तर गुणीला एकोणावीस गुणीला करतो आपण, आणि पट दिलेला आहे म्हणून एकोणावीस पट आहे तरी पण आपण गुणी गुणीला करतो, किंवा तोट्याच्या दिलेला आहे म्हणून तोटा गुणीला एकोणावीस. म्हणजे तोट्याची जर समजा असं समजा की तो विक्री किंमत समजा पाच रुपये आहे तर तोटा विक्री किंमत समजा पंच्याण्णव आहे तर तोटा किती असणार आहे तुमचा, तर इथे पाच रुपये असणार आहे, जेणेकरून एकोणीस पाच पंच्याण्णव होतील. अशा प्रकारे त्याचं म्हटलेलं आहे. तुम्ही फक्त काय मांडणी करणं शिका. हे काय मी जे लॉजिक सांगितलेलं आहे ते थोडं कन्फ्युजिंग आहे. तुम्हाला मांडणी काय करणं शिकायचं आहे की विक्री किंमत ही तोट्याच्या एकोणीस पट आहे, बस एवढी मांडणी आली तरी गणित सुटलं. विक्री किंमत ही तोट्याच्या एकोणीस पट आहे, ठीक आहे, एकोणीस पट आहे म्हणून गुणाकार केला. आता बघा विक्री किंमत इकडे आहे, ठीक आहे, इकडच्या इकडेच ठेवला. हा तोटा जो आहे मी या साईडला घेतो, इकडे घेतला तोटा, त्या साईडला काय राहिलं फक्त माझ्याकडे एकोणीस राहिलं. आता ज्याच्या बघा इथे अप अँड डाऊन झालं म्हणजे अंश आणि छेद अशा प्रकारे झालं, न्यूमरेटर अँड डिनॉमिनेटर. इथे बघितलं तर तशा प्रकारे काहीच नाही आहे, म्हणजेच काय आपण याच्या छेदामध्ये काहीतरी एक संख्या पाहिजे, ज्याचा कोणी नसतो त्याचा कोणतरी एक असतो, म्हणून आपण छेदामध्ये एक घ्यायचा. ठीक आहे, जिथे कोणीच नसतो तिथे एक असतोच. ठीक आहे, तर तो तोटा किती झाला तुमचा, सॉरी विक्री छेद तोटा बरोबर काय आलं एकोणीस छेद एक. मी काय केलं, हा तोटा इकडे पाठवला, फक्त एकोणीस होता त्याच्या खाली फक्त एक लिहिला, कारण की ज्याचे कोणी नसतं त्याचा एक असतो. मग ह्याच्यावरनं तुम्हाला काय भेटतं, हे हा जो टेबल भेटला ह्याच्यावरनं काय भेटलं तुम्हाला की विक्री किंमत ज्यावेळेस एकोणीस असेल त्यावेळेस तुमचा तोटा किती असणार आहे, एक असणार आहे. बस गणित सुटलं. जसं की तुम्ही एखादं उदाहरण घेऊ शकता की खरेदी समजा माझी दहाची आहे, मला तोटा किती झाला, तोटा किती झाला समजा दोन रुपयाचा तोटा झाला, तर मी कितीला विकणार, तो आठ रुपयाला विकणार.
ठीक आहे. मग ह्याच्यावरनं तुम्हाला गोष्ट कळाली असेल की विक्री किंमत आणि तोटा यांची जर तुम्ही बेरीज केली तर तुम्हाला काय भेटणार आहे? खरेदी किंमत भेटणार आहे. पण ह्याच्याच उलट खरेदी किमतीमधून विक्री किंमत सॉरी खरेदी किमतीमधून तोटा मायनस केला तर तुम्हाला विक्री किंमत भेटते. तर तुम्ही कसंही करू शकता की खरेदी किंमत ज्या त्या किमती आहेत आपण त्या टाकून घेऊ. पहिली विक्री आहे एकोणावीस, तोटा आहे एक रुपयाचा. म्हणजे आता कोणत्या गोष्टीवरती एक रुपयाचा तोटा झाल्यावर एकोणावीस किंमत भेटेल, तर ऑब्व्हियसली वीसवरती किंवा ह्यामध्ये ही किंमत ॲड करा, एक रुपया ॲड करा, तर तुम्हाला खरेदी किंमत किती भेटणार आहे? एक सॉरी वीस रुपये भेटणार आहे. मग खरेदी एक वरती एक रुपयाचा तोटा झालेला आहे आणि तोच तुम्हाला विचारला आहे शेकडा तोटा किती, जो काढायचा सांगितलेला आहे शेकडा तोटा. तर पहिले तोटावरती येईल, छेदामध्ये खरेदी किंमत येणार, खरेदी किंमत आहे वीस गुणीला आता शेकडा काढायचा आहे, शेकडा काढायचा आहे म्हणून गुणीला काय करणार आपण, शेकडा म्हणजे किती शंभर गुणीला शंभर, वीस एक वीस, वीसा पंचे शंभर, म्हणजेच किती पाच टक्के एवढा त्याचा तोटा होणार आहे. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील तर आपला टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. पण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये ते मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. मंथली म्हणजे काय, प्रत्येक महिन्याला एकोणसाठ रुपये पे करा. अनलिमिटेड टाईम तुम्ही जे व्हिडिओ आहेत माझे ते व्हिडिओ कोणते कोणते आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करू शकता आणि ते व्हिडिओ तुम्ही किती वेळेस बघू शकता, त्याला काही लिमिट नाही आहे. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.